नदी नाल्याचं पाणी कधी टिकून नाही राहत ग, नदी नाल्याचं पाणी कधी टिकून नाही राहत, अन गंगा माईचा उगम कधी आटून नाही जात, गंगा माईचा उगम कधी आटून नाही जात. आसुरी संपत्ती तिला नाही मोठेपण, आसुरी संपत्ती तिला नाही मोठेपण, बाई कष्टाना ग बंगला बांधिला पुसते दोघ चौघ जण, बाई कष्टाना ग बंगला बांधिला पुसते दोघ चौघ जण. कष्टाची ग चटणी भाकरी तिला किती शोभा, कष्टाची ग चटणी भाकरी तिला किती शोभा, बाई सत्याच्या बाजूना ग देव परमेश्वर उभा, बाई सत्याच्या बाजूना ग राही परमेश्वर उभा. नदी नाल्याचं पाणी कधी टिकून नाही राहत, नदी नाल्याचं पाणी कधी टिकून नाही राहत, अन गंगा माईचा उगम कधी आटून नाही जात, अन गंगा माईचा उगम कधी आटून नाही जात. खोट नाट करू नये बाई संसाराला कधी ग, खोट नाट करू नये बाई संसाराला कधी, याची करावं लागन फेड जन्म घ्यायच्या आधी, याची करावं लागन फेड जन्म घ्यायच्या आधी. खोट नाट करून संसाराला नेलं वर, खोट नाट करून संसाराला नेलं वर, संसाराला नेलं वर न देवाना लिहून ठेवलं सार, संसाराला नेलं वर न देवाना लिहून ठेवलं सार. नदी नाल्याचं पाणी कधी टिकून नाही राहत, नदी नाल्याचं पाणी कधी टिकून नाही राहत, अन गंगा माईचा उगम कधी आटून नाही जात, अन गंगा माईचा उगम कधी आटून नाही जात, अन गंगा माईचा उगम कधी आटून नाही जात.